हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. आणि मी तुमच्यासाठी रोज असे व्हिडिओज घेऊन येत असते छान छानपैकी आणि तुमच्यासाठी खूप सारी माहिती, टिप्स आणि सगळं काही घेऊन येत असते. तो तुमचा खूप छान रिस्पॉन्स आहे गृहिणींसाठी स्पेशल आपल्या चॅनलचं जे मेन मोटिव्ह आहे ते, आणि त्यासाठी मी सगळे व्हिडिओ घेऊन येत असते. आणि आज तसंच टॉपिक आहे माझा डस्की स्किन आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो डस्की स्किन म्हटलं की सगळ्यात अगोदर सगळ्यांना असं वाटतं की पिवळा कलर हा डस्की स्किनवरती छान दिसेल इतर कलरपेक्षा. बट पिवळा कलरसुद्धा छान दिसतो, पण त्यातसुद्धा शेड असतात जे डस्की स्किनवरती उठवून दिसतात. आता धम्म फारच पिवळा असेल तर तो छान नाही दिसत. तर पिवळ्या कलरमधून थोडा नारंगी, थोडा पिवळसर, सोनेरी आणि थोडा व्हाईटिशमधून जो पिवळा येतो ना तो अप्रतिम कलर दिसतो. ओ हो हो. आणि गोल्डन शेड तर एक नंबर जो कलर दिसतो ना गोल्डन, तो कोण डस्की फेअर स्किनपेक्षा पण डस्की स्किनवर जास्त छान दिसतो आणि सध्या ट्रेंडमध्ये आहे, सगळ्यांना आवडतोसुद्धा आणि आपण सगळीकडे बघतोसुद्धा. तर गोल्डन कलर, येलो कलर हे कलर डस्की स्किनवरती खूप छान दिसतात आणि मी म्हणूनच तुमच्यासाठी हे सगळे फोटोज जे दाखवते हे डस्की स्किनमधून आहेत थोडेफार आणि थोडे फेअर स्किनमध्ये पण आहे, पण ते डस्कीवरती पण छान दिसतात असं. आणि पिंक कलर, तर ही जी मॉडेल आहे ना तिच्यावरती बघा किती सुंदर दिसत आहे. आणि पिंक, थोडासा ब्राऊन, थोडा रेड आणि थोडासा टोमॅटो रेडमध्ये सुद्धा कलर असेल ना तर डस्की स्किनवरती छान दिसतो. आणि तसं डस्की स्किनसुद्धा छान असते, असं नाही की मग डस्की आहे मग आम्ही दुसरे कलर घालायचे नाही, ऑब्व्हियसली घालायचे, पण हे जास्त शोभून दिसतात त्यावरती. असा नारंगी, थोडा ऑरेंज, थोडा येलो, थोडा गोल्डन आणि त्याने तुमचा लुक असा सणावारांमध्ये खूप छान उठवून दिसतो. आणि त्यानंतर एक तिसरा जो कलर येतो तो मोरपीस कलर. तो मोरपीस कलर एक नंबर दिसतो, खूप जास्त सुंदर दिसतो, सुरेख दिसतो आणि त्यावर तुम्ही ज्वेलरी वेअर करता तर म्हणजे खूप छान दिसतो. आणि मेहंदी कलरमधून, पॅरेट ग्रीन कलरमधून असे बरेचसे colour, purple colour and all हे जे, आणि रॉयल ब्लू कलरसुद्धा, रॉयल ब्लू जे कलर आहे ना तो डस्की स्किनवरती खूप छान दिसतो, उठवून दिसतो आणि तुमच्या स्टाईलला इन्हान्स करतो तो. नेव्ही ब्लू कलर म्हणा किंवा रॉयल ब्लू कलर म्हणा, मी एवढे जेवढे कलर मी तुम्हाला सांगते तेवढे मी तुम्हाला स्किनवरती दाखवलेले आहेत. आणि जर तुमची डस्की स्किन असेल तर तुम्ही यापैकी कलर नक्की एखाद्या वेळेस ट्राय करून बघा आणि अदर पण सगळेच कलर तुम्ही ट्राय करा, बट यापैकी जर तुम्ही कधी ट्राय करत असाल तर हे नक्की तुमच्यावर छान दिसतील.
आणि सुंदर पण दिसाल तुम्ही याने. आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही जर आमची टिप्स नक्की ऐकली असेल तर. सो हे असं होतं आजचं मी टिप्स आणि अशा सगळ्या टिप्ससाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. सो आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अतिशय फुकट आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन दाबा, तुमच्या मैत्रिणींना आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती बनवून राहा. Thank you.